नमस्कार बातमी बात बात मुंबई मधून हातकनंगले विधानसभा मतदार संघाचे माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सह शिवसेना पक्षात केलेला प्रवेश नक्कीच पक्षाला ताकद देणार आहे असे मत पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले ते मुंबई इथं डॉक्टर मिंचेकर यांच्या पक्षप्रवेशावेळी बोलत होते सन दोन हजार एक पासून शिवसेना पक्षात सक्रिय काम करणारे व हातकनंगली विधानसभा मतदारसंघाचे दहा वर्ष आमदार म्हणून प्रतिनिधित्व करणारे गोकुळचे संचालक माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह मुंबई इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत हाती शिवधनुष्य घेतले यावेळी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की सामान्य कार्यकर्ता ते आमदार असा प्रवास करणारे मिंचेकर आज देखील लोकसंपर्काच्या माध्यमातून तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचे काम करीत आहेत आज त्यांच्या प्रवेशाने नक्कीच हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला मोठी ताकद मिळाली असून पक्ष वाढीसाठी महत्वाची ठरणारी आहे यावेळी खासदार धैर्यशील माने खासदार श्रीकांत शिंदे जिल्हा प्रमुख रवींद्र माने प्रमुख अविनाश बनगे तालुका प्रमुख अजित सुतार यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर मिंचेकर यांच्यासोबत मनसेचे जिल्हा प्रमुख गजानन जाधव ठाकरे गटाचे माजी तालुका प्रमुख अनिल सुतार विनोदप्पा पाटील अरविंद खोत शहर प्रमुख धोंडेराम कोरवी शाखाप्रमुख अविनाश शिंदे स्वप्नील भंडारी ग्रामपंचायत सदस्य अभिजित कोळी युवासेना उपजिल्हाधिकारी अनिल माने हिंगणगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील शहर प्रमुख अनिकेत माने उपशहर प्रमुख सुनील माने प्रमुख अंकुश माने मिनचे उपसरपंच अजय कांबळे आळते माजी सरपंच संजय दीक्षित मजले माजी सरपंच विनायक कोठावळे नेच माजी सरपंच मनोज कांबळे बेंडवडेचे माजी उपसरपंच महावीर कांबळे रुकडी ग्रामपंचायत सदस्य पप्पू कांबळे चोकाक माजी ग्रामपंचायत सदस्य योगेश चोकाक्कर मुडशिंगीचे उद्योगपती संदीप कांबळे जांभळीचे उपसरपंच राम कांबळे सुहास कांबळे साकेत देशमुख विवेक नागावकर यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रवेश केला